नमस्कार, Sarala's Kitchenमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आज आपण खूप छान असा नाश्ता तयार करत आहोत. कांद्याच्या पातीची जुडी मिळते ना कांद्याच्या भाजीची, त्याचे वरचे कांदे सहसा वापरले जात नाही. तर त्या कांद्याचे काय करायचं, तर अगदी सुंदरसा नाश्ता आपण आज करणार आहोत. हे स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत आणि आतमध्ये त्याला कट द्यायचा. मध्ये कट दिला म्हणजे चव छान मध्ये पण मुरते आणि छान असं चवीला लागतं. ह्या कोवळ्या कोवळ्या कांद्यांची टेस्ट अजून वाढवण्यासाठी आपण आता घेतलेला आहे एक पेलाभर हरभरा डाळीचं पीठ. त्यामध्ये घातलेला आहे अगदी अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट. तुम्ही हिरवी मिरची पण ठेचून घालू शकतात. अगदी अर्धा चमचा जिरे आणि धनेपूड घातली अर्धा चमचा. अगदी चिमूटभर असा सोडा घालायचा आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि याला आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे हे सर्व पदार्थ मिक्स होतील आणि पिठातले गोळे पण राहणार नाही. जर तुम्हाला तसं नसेल करायचं तर आधी पीठ मात्र चाळून घेऊ शकता. आता सारख्याच पेल्याच्या मापाने मी पाणी घेतलेलं आहे, फक्त भांडं मी चेंज करून घेतलेलं होतं. आता त्याने मी अर्धं घातलं पाणी त्यातलं आणि अर्धं नंतर घालणार आहे, म्हणजे थोडं थोडं घालून मिक्स करा, नाहीतर ना गोळे होतील. गोळे झाल्यामुळे ना आपले हे जेव्हा पदार्थ आपण तयार करतो ना त्यावेळेस त्याला म्हणजे गोळ्यांमुळे चांगली चव लागत नाही. तर आता चांगलं असं आता याला आपण फेटून घेतलेलं आहे. आता अगदी पातळसर आपण भिजवलेलं आहे, खूप घट्ट नाही आणि खूप पातळ नाही असं. तर आता यामध्ये घालूया चवीसाठी मस्त अशी कोथिंबीर. कोथिंबीर मूठभर घाला, थोडीशी जास्त घातलीत तरी चालेल. तर चला आता कोथिंबीर घालून आता एकसारखं फेटायचं आहे. फेटल्यामुळे ना यात हवा भरली जाईल आणि हलकासा असा हा आपला पदार्थ तयार होणार आहे. बघू शकता इथे छान असं फेटून झालेलं आहे आपलं हे पीठ. अगदी सरबरीत असं आपण भिजवलेलं आहे. कडकडीत तेल असं तापवून घेतलं गॅसवर आणि त्यामध्ये आपण कट केलेले कांदे मात्र घालायचे आहेत. बघू शकता एव्हाना तुमच्या लक्षात आलंच असणार आहे की आपण करत आहोत ही कांदा_भजी, पण खूप सुरेख लागते. आता बघा अगदी एक एकच घ्यायचा, मिक्स करून अगदी दोन चार दोन चार एका वेळेस नाही टाकायचं, असं छान एक एक टाकले ना मस्त अशी चव लागते. आणि कडकडीत तेल नंतर थोडीशी मिडियम फ्लेम करायची, म्हणजे ना आपली ही भजी जळणार नाही. तर बघू शकता मस्त अशी एक बाजू तुमच्या जेवढं तेल घेतलं असेल त्यात मावतील एवढे आपण हे कांदे पिठात बुडवून घातलेले आहेत आणि मस्त असं मिरचीसारखे आपल्याला यांना तळायचं आहे. बघू शकता अगदी खालीवर खालीवर करून मिडियम फ्लेमवर आणि थोडीशी गॅसची फ्लेम तुमची कशी असेल त्याप्रमाणे वाढवून खुसखुशीत अशी सोनेरी रंगावर मस्त 2 ते 3 मिनिटात छान अशी आपली ही कांदा_भजी तयार होते. बघू शकता कांदे महाग झालेले आहेत, कांदापात आणलेली आहे, तर तुमचे नक्कीच 4-5 कांदे बघा वाचून जातील आणि ही भजी खायला इतकी सुरेख लागते ना, तर सगळेच म्हणतील पुन्हा पुन्हा करा. बघू शकता एक नंबर दिसत आहे. आवाज बघा.
तळलेली कांदा_भजी बघा तुम्ही, दुसरी तळून होत नाही तोपर्यंत तुमचा पहिला गाणा अगदी खाऊन होणार आहे मुलांचा. आणि इतके सुंदर सुरेख लागतात ना, पाहुण्यांना पण कधी कधी अशी भजी तुम्ही करा, खुश होऊन जातील आणि 100% ते तुम्हाला विचारतील कसे केले आणि घरी जाऊन नक्कीच करतील बरं का. अशी ही भजी खूप सुंदर तयार झालेली आहे आणि खुसखुशीत बघा. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आवडला ना सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका बरं का. Thank you.